माढा तालुक्यातील सीना नदीला आलेल्या महापुरानं केवड गावाला पूर्ण वेढा दिला होता. गाव अंधारात बुडालं होतं. रात्रभर पावसाचे लोट अनावर वेगानं वाहत होते. अशा कठीण प्रसंगी केवड येथील शाबू चव्हाण आणि त्यांचा मुलगा मदन यांचा संघर्ष सुरू झाला. पुराच्या पाण्यात गिळंकृत होण्याची भीती समोर असताना या बापलेकांनी स्वतःच्या जनावरांना वाचवण्यासाठी त्यांना बांधणीतून सोडलं. मात्र एवढ्यावरच ते थांबले नाहीत. आजूबाजूच्या वस्तीवर बांधलेली जनावरं पाहून त्यांना एकच विचार छळत होता, हे निरपराध जीव जर पाण्यात अडकले तर? क्षणाचाही विलंब न करता त्यांनी त्या सर्व जनावरांनाही सोडवलं आणि स्वतःच्या जनावरांसोबत उंच भागाकडे नेऊ लागले. अंधाऱ्या रात्रीत मुसळधार पावसात प्रचंड वेगानं वाहणाऱ्या पुराच्या पाण्यात एक एक जनावरं पुढं सरकत त्यांनी जीवाचा धोका पत्करला. 2 दिवस सलग या बापलेकांनी स्वतःच्या पोटाची तमा न बाळगता सुमारे 200 जनावरांचा जीव वाचवला. पोटात अन्नाचा कण नव्हता, अंगावर पावसापासून वाचवण्यासाठी आसरा नव्हता, पण जनावरांच्या सुरक्षेसाठी त्यांची लढाई सुरूच होती. ऊस आणि आजूबाजूला मिळेल तो चारा काढून जनावरांना खाऊ घातला. या धाडसामुळं अखेर 200 जीव सुरक्षित राहिले. स्वतःचे कपडेही चिंब भिजलेले, अंगावर काहीही शिल्लक नव्हतं, पण तरीही या बापलेकांनी हार मानली नाही. जेव्हा पुराची स्थिती ओसरली तेव्हा ग्रामस्थांनी हा पराक्रम पाहून डोळ्यात अश्रू आणले. त्यांनी या बापलेकांचा सन्मान करत त्यांना नवीन कपडे दिले आणि कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. ही कथा केवळ जनावरांची नव्हे, तर त्याग, धाडस आणि निस्सीम प्रेमाची आहे.